गेले अनेक दिवस रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभाराबाबत रेल्वेकडे वारंवार निवेदन देऊन सुद्धा कोणताच प्रश्न मार्गी लागत नसल्याने याबाबत राष्ट्रवादीचे युवा नेते व माजी पंचायत समिती सभापती नागेश शेठ जाधव यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील व फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार दिपक चव्हाण यांना रेल्वेबाबतच्या वाठार स्टेशन व परिसरातील विविध समस्या काही दिवसांपूर्वी बोलून दाखवल्या होत्या. यावर रेल्वे प्रशासनाचे अधिकारी विकास कुमार श्रीवास्तव व रेल्वेचे अन्य अधिकारी यांची खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार दिपक चव्हाण यांच्याबरोबर वाठार स्टेशन येथे संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार दिपक चव्हाण यांनी रेल्वे अधिकारी यांना चांगलेच खडेबोल सुनावले व लवकरच पुणे येथे विभागीय रेल्वे प्रबंधक यांच्यासोबत बैठक लावणार आहोत असेही सांगितले. त्याचप्रमाणे झालेल्या मीटिंगमध्ये रेल्वे अधिकारी विजयकुमार श्रीवास्तव यांनी सांगितले की वाठार स्टेशन व परिसरात असणाऱ्या रेल्वेच्या कामाबाबतच्या विविध समस्या लवकरच सोडवू. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा उत्तर कोरेगाव तालुक्यातील पहिलाच दौरा असल्याने नागरिकांनी त्यांना उत्तर कोरेगाव तालुक्यातील विविध समस्या बोलून दाखवल्या व याबाबतची निवेदनही सादर केली.
नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, विशेषतः अंडरपास आणि रोडची काही अपूर्ण कामं होती, मी डी आर एम साहेबांना विनंती केली होती की आपले संबंधित विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाठवून देण्यासाठी, आणि त्यांनी पाठवून दिले होते. सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. रेल्वेचे श्रीवास्तव म्हणून अधिकारी आले होते, त्यांना सगळे मुद्दे सांगितलेले आहेत, लोकांच्या भावना लोकांनी बोलून दाखवलेले आहेत आणि आम्ही काही आमदार साहेबांनी आणि मी सूचना केलेल्या आहेत आणि नक्कीच त्या गोष्टींचा लवकरात लवकर पाठपुरावा करून नागरिकांनी जे प्रश्न मांडले ते मार्गी लावण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मी आणि आमदार साहेबसुद्धा वरिष्ठ पातळीवर याचा पाठपुरावा करून ज्या काही समस्या पेंडिंग आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे आम्ही दोघं.
दोन दिवसापूर्वी मालवण येथे घडलेल्या प्रकाराबद्दल शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला याबद्दल थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे मालवणला. कोणत्याही राष्ट्रपुरुषांचे, राष्ट्रमातांचे स्मारकं उभा राहत असताना तांत्रिक गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून कसलीही काही गडबड न करता मीच भूमिपूजन करायचं आणि मीच उद्घाटन करायचं असं न करता ती वास्तू चांगली झाली पाहिजे आणि चिरकाल टिकली पाहिजे आणि त्यातून स्मारकं कशासाठी उभी केली जाते की पुढच्या पिढीला त्यातून काहीतरी अभ्यास करता यावा आणि माहिती मिळावी यासाठी असतात. तर माझी सरकारला विनंती की अशी काही गडबड न करता चांगल्या पद्धतीनं स्मारकं उभं राहिली पाहिजेत आणि जे कोण दोषी लोक आहेत यामध्ये, म्हणजे परमिशन देणाऱ्यांपासून सगळेजण दोषी आहेत ह्यात. कारण काय पुतळा पडतो म्हणजे कुठं तर त्याचं डिझाईन असेल, त्याचं कामाची क्वालिटी असेल, ह्या गोष्टींचं इन्स्पेक्शन कुठंच झालेलं नाही आहे आणि त्यामुळे ही घटना घडलेली आहे. तर या सगळ्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि या गोष्टीचा मी निषेध करतो की ज्या लोकांनी या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे.
उत्तर कोरेगाव उत्तर कोरेगाव तालुक्यात आपला पहिलाच दौरा आहे. त्या उत्तर कोरेगाव तालुक्यात प्रामुख्याने बघितलं तर पाणी, त्याच पद्धतीने शेतीची काही गोष्टी आणि होणारी एम I D C याबद्दल प्रामुख्याने मुद्दे होते. काय सांगाल याबद्दल? आपल्याकडे काय ब्ल्यू प्रिंट किंवा विकासाचा काय आपला अजेंडा असेल का?
इलेक्शन कालावधीमध्ये अनेक प्रश्न उत्तर कोरेगाव भागातील माझ्या मतदारसंघात येणाऱ्या गावातील अनेक नागरिकांनी वेगळ्या वेगळ्या समस्या मांडलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने पाण्याचा जो प्रश्न आहे तो मांडलेला आहे. निश्चित या गोष्टीचं पाठपुरावा आमदार साहेब मी करणार आहे आणि जे जे कुठं माझी ताकद पणाला लावायला लागणार आहे ते उत्तर कोरेगावातील लोकांसाठी मी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्या गोष्टींचा आधी आम्ही बारकाईनं अभ्यास करतोय आणि ज्या ज्या गोष्टी होऊ शकतात त्या पूर्ण.